मोठं राऊंड करा ना सगळ्यांना.
प्रत्येकाला असं वाटतं आयुष्यामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला यश भेटलं पाहिजे, मान सन्मान भेटला पाहिजे. पण मला असं वाटतं जर मोठं काम करायला गेला तर ते प्रॉपरली नाही होत. छोटे छोटे काम, कारण की मला चांगलं आठवते आम्ही एक गोटी हाणायचो आणि पूर्ण डाव जिंकायचो. पण बऱ्याच वेळा पूर्ण गोट्या दिसतात, ज्याला खेळ माहीत नाही तो सगळ्या हाणायला बघतो. ज्या कामात लोकांना असं वाटतं की पैसा नाहीये त्याच कामात मोठा पैसा आहे. मला असं वाटतं की आज ह्या स्टेजला आहे, पंधरा वर्ष लगातार अचिव्हमेंट करतोय. बघा ना, आज करोडोपती होणं मार्केटिंगमध्ये लोकांचं स्वप्न आहे. लाखो लोकांमध्ये बोटावर मोजणारे लोक लाईफस्टाईल जगतात नेटवर्क मार्केटिंगमध्ये, लाखो लोकांमध्ये.
बरोबर सर.
नेटवर्क मार्केटिंग हा फार मोठा धंदा आहे, पण कधी कधी हा धंदा आपल्याला आहे ना मृगजळात अडकवतो, मीपणाच्या मॅनेजिंग लेवलचा.
तुम्ही तुम्हाला दिलं नाही.
त्याच्यामुळं आयुष्यामध्ये माणसाची भटकंती चालू होते. तू आहे, तुझं आहे तुझे पशी परत तू जागा. माझ्या आयुष्यात माझी मी जे संकट, मी जे स्ट्रगल बघितलं, त्या स्ट्रगलमध्ये मला माहिती होतं की स्ट्रगल माझ्यामुळे येऊ राहिले, चॅलेंजेस माझ्यामुळे येऊ राहिले. यशाला पण माझी टीम, माझी कंपनी आणि माझे गुणकर्म जबाबदार आहे, पण अपयशाला पुरेपूर मी जबाबदार होत असतो. मी जबाबदार आहे. I am responsible for my all types of losses. मला असं वाटतं की तुम्ही आज इथं सगळे उभा आहेत, सगळ्याला वाटतंय की गाडी बघून असं वाटतंय यार छोटीशी गाडी, म्हणजे ऑलमोस्ट आपला ऑन रोड सगळ्या गोष्टी वन पॉईंट टेन पर्यंत ही गाडी गेली आहे. तर हे जोक आहे, या गाड्या छपराच्या घरातून इथपर्यंत येणं, हा ज्यांनी माझ्यासोबत, ज्यांनी माझ्या आधी नेटवर्किंग सुरू केली ते लोक डिवोर्समध्ये आहेत, काही मेलेत, काही भिकारी लाईफस्टाईल जगतात. बऱ्याच वेळा असं झाल्यानंतर माणूस असा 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 असं होत खाली जातो. आयुष्यामध्ये तुम्ही क्रिएटर बनले पाहिजे. तुम्ही स्वतःमध्ये स्कोप आहे फार मोठा अपडेट करण्यासाठी. आणि मला तर असं वाटतं डायरेक्ट सेलिंगमधले टॉपेस्ट कंपनी सनेज आहे, तिचं प्रोफाईल स्ट्रॉंग आहे, तिचे प्रोडक्ट स्ट्रॉंग आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता सध्याला जे बिझनेस करतोय तो बिझनेस फक्त दोन तीन टक्के उरायला. शांत झोप येते, बरोबर ना, येण माणूस समाधानी आहे. आणि आज use the product, share the plan and build the network. जर ह्या थीमने आपण गेलो तर फार मोठी अचिव्हमेंट करू शकतो. सकाळी गोष्ट टॉक केलाय की नेटवर्क बिल्डिंगचे बेनिफिट नऊ समजवले मी, नऊ, आणि ते सगळे बेनिफिट सक्सेसफुल लोक यूज करू राहिले, सक्सेसफुल लोक घेतात. मोठ्या गाड्यासाठी, मोठ्या पैशासाठी पळू नका पोरांनो, पण जेव्हा एक कॉलवर बोलताना ते मनापासून आणि सत्य बोला.
जेव्हा एखाद्याला प्लान देताना डोळ्यात डोळे घालून म्हणतात ना, अशी बदलू, असं करू, ते करा. जेव्हा एखाद्याचं रजिस्ट्रेशन करताना तर मनापासून करा. जेव्हा एखाद्याचं केवायसी अपडेट करताना मनापासून करा. जेव्हा एखाद्या होम मीटिंग मध्ये मनापासून टॉक करा. जर कुठल्या अडचणी आल्यात तर पुरेपूर क्षमतेने त्या उत्तर त्याची द्यायला चालू करा. दिलं पाहिजे, फेस केलं पाहिजे. जर मी आज एखाद्या इन्व्हिटेशन मध्ये, एखाद्या प्रेझेंटेशन मध्ये, एखाद्या होम मीटिंग मध्ये, एखाद्या प्रॉब्लेम मध्ये गिव्हअप करतोय तर पुढल्या त्या सिच्युएशनला मी गिव्हअप करणार, राईट ऑर रॉंग? आणि माझ्या टीम पण त्या सिच्युएशनला गिव्हअप करणार आणि मी त्याला काढू शकत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मोठे मोठे प्रॉब्लेमनी नेटवर्क मारून नेटवर्कर माणूस फेल होतो. नाही, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला असं वाटतं की काय होईल नाही झाले तर, त्याच गोष्टी भविष्यात मल्टिप्लाय होतात. ज्याला मोठं पॅकेज आहे, पाच लाख, पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, त्यांची सॅलरी रोज दिवसाला ते काय काम करतात त्याच्यावर डिपेंड. Yes or no?
Yes sir.
मनापासून सनेजला करिअर म्हणून घ्या, ए सी एस आयला फॉलो करा, कारण की फार मोठा चमत्कारिक काम आपण करणार आहे. कारण की आता हे प्रूव्ह झालं की आपण अनस्टॉपेबल आहोत. आणि आता सध्याला सनेज आणि ए सी एस आय मध्ये ना फक्त पंधरा वीस टक्के लोक मनापासून काम करतात, कारण की आपली खोपडी फक्त मेंबरशिप बनवायची होती, बरोबर ना? हा बिझनेस पूर्ण ट्रॅडिशनल बेस आहे, पुरा ट्रॅडिशनल बेस. याच बिझनेस मध्ये काही लोक पैशावर लोळतात आणि काही लोक ई एम आयला माग आहेत, भाड्याला माग आहेत, किराण्याला माग आहेत, इकडं तिकडं उलटा पालट्या करायला माग आहेत. का स्वतःच बघत नाही? का नाही बघत? जर आजूबाजूला सक्सेसफुल लोकात पाच लोकात राहिलो तर सहावा करोडपती कोण असतो?
आपण आपण
सहावा सक्सेसफुल कोण असतो? त्या स्टोऱ्या माहिती आहेत. मग आपली आपली गाडी कुठं चालली हा चेक केलं पाहिजे. आणि दोन हजार पंचवीस जर तुम्ही मनापासून काम करताय ना, जिंदगीत काही पैसे प्रॉब्लेम येणार नाही. भगवान कृष्ण शपथ, नेटवर्क मार्केटिंग सुरू केल्यानंतर मला फक्त सिक्स मंथ पैसे प्रॉब्लेम आले. मंथ, सहा महिने, कारण की मी कंटिन्यू ग्राउंड फ्लोअरला असतो. कारण की मी आज पण समजत नाही मी लय मोठा माणूस आहे. कारण की जर अहंकार तुमच्या अंगाला बसला ना तर तुम्हाला मारून टाकणार, गळा दाबून टाकणार अहंकार. कारण की आज माझ्याकडे एवढी पॉवर आहे, एवढे अचिव्हमेंट आहे, एवढं नाव आहे, मी लय भयानक इगोमध्ये जिंदगी जगू शकतो. काय वाटतं तुम्हाला? पण नाही जगत. काय करायचं त्या इगोचं? जागे वापरून आपण सगळ्यांनी गरिबीतून आलो. आपल्या आईबापांनी काहीतरी लई महत्वाचे स्वप्न आपल्याविषयी पाहिलेत, काही जास्ती काही सोडून गेलेत. परिवार, नातेवाईक, मित्र आहेत ना, हे सगळे लोक तुमच्या पाठीमागं बोलतायत, बघतायत तुम्हाला तुम्ही काय करतायत. ते सगळे लोक म्हणतायत हे आडतेडे, हे फिरतंय बोंबलत, काहीच दिसत नाहीये. गावातले लोक आपले घरं पाहतात, बरोबर ना? आपले आईबाप कोणत्या घरात राहतात, आपली बायको, आपले नातेवाईक आपली लाईफस्टाईल पाहतात. जर तुम्ही मला गुरु मानतात, महागुरु मानतात, माझ्या नावाचा फार पिटरा वाजितात, तर मला फॉलो करणारे लोक पैशावलेच पाहिजे, हे जिंदगीत जगले पाहिजेत. पण फॉलो अशोक सराला करतात आणि खायला मागे.
फॉलो अशोक सरला करतात आणि कर्ज बाजारी येत. मग तुमचा बॉस, तुमचा लीडर जर एवढे पैसे कमवू राहिलाय, सकाळी मी मीटिंग मध्ये अक्षरशः मला वीस मिनिटं बोलणं होत नव्हतं, एवढं हायर टेम्परेचर होतं मला, तरी मी तुमसोबत आहे. आता इंजेक्शन घेऊन मी इथं आलोय बोलायला तुमसोबत. का कशामुळं? साताऱ्याला जाऊन मी I B O दोनशे रुपये ट्रेनिंग, I B ओचं ट्रेनिंग किती? दोनशे रुपये. कराडचा प्रोग्राम झाला, मी तीन क्लोजिंग करून आलो नेटवर्कच्या विकास सरला. का बरं? मॅनेजिंग म्हणजे काय? हे करा पोरांनो, हे करा पोरांनो, हे करा. लिडरशिप म्हणजे काय? एंड पर्यंत घुसून काम करणं, याला म्हणतात पैसा. यांनी मर्सिडीज येते, त्या मर्सिडीज मध्ये बसलो ना पोरांनो तरी मी सिक्युअर आहे, कारण की मी क्रिएटर आहे. जे लोक क्रिएटर नाहीत ना त्यांच्या गाड्या ओढून नेल्या जातात. जे क्रिएटर नाहीत ना साल्यांची ईएमआय थकतात. जे क्रिएटर नाही आहे ना त्याच्या घरात पैशासाठी ना धुलाई चालू होती. तो खोटाडा बनतो, तो चोट्टा बनतो. पण अशोक तोडमल आणि अशोक तोडमल जे लीडर क्रिएट करू राहिला ना साला ते क्रिएटर असतात. जे किती पण पडले ना पुन्हा मोठी छळांग करते. रेडीमेड नाहीये, रेडीमेड आहे आपण. हा, अरे कंपन्या बंद पडल्या पुन्हा उभा राहिलो, पुन्हा कंपनी बंद पडली पुन्हा उभा राहिलो, पुन्हा खतरनाक माहोल केलेला कोरोना आला झाला पुन्हा उभा राहिलो. राईट और रॉंग? आणि हे आपल्याला करून दाखवायचं. हा लोगो साक्षीला असन येणाऱ्या दोन हजार तीस पर्यंत ना पोरांनो पन्नास वर्ष लाईनला पाठी गॅरंटेड. आणि हे तुम्ही असताना बरं का, तुम्ही असतान. पण मी काय सांगितलं? बेसिक्स. आणि आजची सकाळची मिटिंग झाली ना तुषार सर मॅडम, मला तीच मिटिंग करोडपती बनवू शकते लोकांना. काय वाटतं? जे लोक त्याला सिरियस नाही घेणार ना तो भिकारी बांधणार. आणि मी आहे ना त्याच्या घरी आग लावायला लावणार लोक. ह्यो कुत्रा आहे, ह्यो कमीना आहे, हा साला आयटम आहे ना, हिने तुझं घर बरबाद केलं आणि ह्यो बाहेरचं घर बरबाद करतो, याला घरात कोंडून टाक. येणाऱ्या काळात मी असं बोलणार लोकांना, बेसिक सोडू नका. जर तुमचा एवढा नेता खाली जाऊन बेसिक म्हणतोय, बेसिक म्हणतोय, तर तुम्ही का वरवर लोकांच्या भरोश्यावर राहतात? लिस्ट नाही, गेस्ट नाही, मॅ नाही, लिस्ट नाही तर लिस्ट काढता येत नाही साल्या तुला, रोज कॉन्टॅक्ट घेता येत नाही तुला, स्ट्रेंजरवर बोलता येत नाही तुला. एका माणसासोबत किती जणांना माहिती आहे अशोक सर जिथं जातात तिथं अशोक सर लोक ओळखतात. अशोक सरच्या नावावर जर तुम्ही हॉल भरताय तर डायरेक्ट इनडायरेक्ट लिस्ट आणि इन्व्हिटेशनवर काम होऊ राहिले नावावर, इनडायरेक्टली बेसिक्स. आज जागवा, आज कुठं स्ट्रक्चर असन, काय लेख असन, किती वेळा पडलात, किती वेळा आपटलात, काय घेणं ते नाही, पुन्हा सुरुवात करा, पुन्हा आपटान, पुन्हा उठा. देवाला म्हणाव चलो अभी आरटीपी मध्ये फिर रात के मयूर के ऊपर डिस्कस करेंगे हम, करेंगे क्या? किती वेळा आपटती पुन्हा उठती, आपटती. आणि मग आपण काय, अरे तीन चार पिढ्याची गरिबी तोडायची तर दोन चार वर्षात नाही होत पोरांनो, नाही होत. लई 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 ताकद लावावं लागते पोरांनो. आज इथं सगळे जे पोरं केलं ना, मी यांना फोन केला होता, सर आज रोटी करायची अलाउडच नाही म्हणलं मला, फटाके बिटाके हे ते. ही गाडी मी माझ्या क्रेजसाठी नाही, बिझनेसच्या ब्रँडिंगसाठी केली.
माझ्या घरचे म्हणत होते मोठी गाडी घ्यायची आपल्याला, एक्सयूव्ही. मी पण तयार झालो की आपण दीड कोटीची गाडी घेऊ. माझी घरच्याची डिमांड काय होती, मोठी गाडी घ्यायची आपल्याला फॉर्च्युनर सारखी एवढ्या मोठ्या टायरची. पोरांना विचारलं गाडी कुठली घेऊ, पोरं म्हणले सर हीच गाडी घेऊ. याला लिडरशिप म्हणतात. नाही तर मला गाडीचं हे आवडलं, मी हे आवडलं, बायको आणणार आहे का बिझनेस मध्ये तुझी? तुझी आवड मॅटर करत नाही, त्या धंद्याची आवड मॅटर करते. Yes or no? नाही तर मला हे आवडतंय आणि तुला ते आवडतंय, ठेव चुलीत. अरे तू पब्लिकचा नेता आहे, पब्लिकची जी डिमांड ती लीडरची चॉईस पाहिजे. Yes or no? याला म्हणतात नेटवर्किंग, याला म्हणतात लिडरशिप. ही गाडी माझ्यासाठी नाही, ही गाडी त्या लोकांच्या डोक्यावर मिरवायची जे लोक म्हणतात जनरेशन मध्ये पैसा नाही. बाहेर लोक जनरेशन करू शकत नाही. या सगळ्या लोकांच्या आड्या त्या चार पाच वर्षात ना बँड वाजणार आणि आपल्याकडे बघू बघू म्हणणार थकलो रे, आताच यायला लागलेत फोन, थकलो आम्ही, काहीतरी सांगा आम्हाला, काढा, आत्महत्या करायला लागलो आम्ही, असे म्हणून राहिलेत लोक. शॉर्टकट नाहीये पैसे कमवायला परंतु, आणि याच्यासारखा प्लॅटफॉर्म, याच्यासारखा माहोल, याच्यासारखं वातावरण कुठंच नाहीये. So don't waste time, don't waste. Me basic मध्ये मास्टर व्हा, after purchase process why clear करण्यामध्ये मास्टर व्हा. प्रोडक्ट वापरण्यासाठी लोकांना असं बोला की लोकांनी सगळ्या घरात रोज प्रोडक्ट वापरले पाहिजे. लिस्ट बद्दल असं बोला की साला लोकांकडे दोनशे पाचशे लोकांच्या लिस्ट आल्या, चालता बोलता लोकांचे नंबर ऍड झाले पाहिजे. इन्व्हिटेशन असं असं बोला की साला कोणी कुठून पण कॉन्फरन्स मध्ये फोनवर उचलून गेस्ट बदले आले पाहिजे. प्लॅन अशा दहा बारा पद्धतीने प्लॅन दाखवायचं शिका, साला तुमचे लोक कुठं पण प्लॅन दाखवू शकले पाहिजे. तिथे एवढं मोठं चाललंय ना तरी बिलिंग मॅटर करतं माहिती तुम्हाला. इथं ह्या गाडी आज डिलिव्हरी झाली, गाडी ह्या लोकांनी सात दिवस अगोदरच पेमेंट घेतलं सगळं, आणि पेमेंट ट्रान्सफर करायला किती वेळ लागला मला? हल्ली दहा मिनिटात पेमेंट ट्रान्सफर केलं याला. ताकद कशाची आहे? माझ्या आयुष्यात ना मी अंडरपॅन्ट चड्डीपेक्षा खाली कधीच मोठी घालीत नाही. जी बनेल बनेल ना आत घातलं पाहिजे. बऱ्याच वेळा आहे ना जी तुमची लाईफस्टाईल आहे ना ती हळूहळू हळूहळू वर न्या, पण त्याला जिंदगीत खाली आणू नका. काही लोक आहेत ना अचानक वर येतात, नंतर लगेच खाली येते, मेंटेन करायला त्रास होतो. माझ्या आयुष्यात हे झालंच नाही कधी. अशोक तोडमल जवळपास दहा अकरा वर्ष वन बी एच के फ्लॅटमध्ये राहिले. त्याला मला घरात कोण बघायला येणार आहे का नेटवर्किंग मध्ये? पण जी धंद्याची गरज आहे ना, तर त्यावेळेस स्विफ्ट गाडी घेण्यासाठी पार जळशी गाय ऐकली होती. आता जळशी गाय कुठे आणि मर्सिडीज कुठे? वेळा पाहिजे माणूस. मला वाटतं पोरांनो, भगवंताने आपल्याला एकत्र आणलंय. फार टेम्पररी पिरियडसाठी आहोत, फार कमी वेळेसाठी आपण आहोत. मी जवळून आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला सोडून जाऊ राहिले. सविता मॅडमच्या टीममध्ये ज्यांच्या लेगमध्ये सात आठ लाख पीव्ही येतात, बिचारा बावन्न वर्ष वय, रिटायर आर्मी व्यक्ती, मागचे सात आठ वर्ष साला कंटिन्यू माईक घेऊन ये ना आपल्या ट्रेनिंग मीटिंगमध्ये बोलायची, मला बायकोचा त्रास आहे, मला घरचा त्रास आहे. अचानक आहे ना जो माणूस मागच्या महिन्यात चोवीस तासात चेक केला, अटॅकने गेला.
स्वप्न नाही पूर्ण झाले माणसाची. मला या गोष्टीचं ना लई वाईट वाटतंय की माणसाचं आयुष्यात वेळ वाया का घालतात. मला तो चेहरा आठवतो, तो विजय गोरे सरच्या क्लिप लेडीज आहे ना आठवती. आणि आपण म्हणतो की आपल्या आयुष्यात लई टाइम आहे, लई मोठा टाइम आहे असं वाटतं आपल्याला. आणि आपण कुठल्या दुधीत राहतो मला हे कळत नाहीये. काय करू, काय करायला पाहिजे, आणखी कसं करू शकतो? अरे पोरांनो, अचानक त्या आई बापासाठी आजूबाजूला लोकांकडून शिका की लोक कसे जाऊ राहिलेत. आणि मी बघतो इथून माग नव्हता आला मला दोन तीन वर्षाचा अनुभव, पण अचानक झाले डोळ्यासमोरचे माणसं आतमध्ये उभून जातो. अरे राजांनो, प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, तिथं असणाऱ्या सगळ्या लोकांनी सिरियस व्हा, नका दिवस वाया घालू. आणि आपल्याला भगवंतानी एकत्र आणलंय ना, बस चांगल्या मार्गावर चालू आपण करू, एकमेकाला साथ देऊ.
Yes sir.
होईन अप डाऊन, होईन तुटा तुटी, होईन कधी नाराजगी, होईन problem, but we are follower of Krishna.
Yes sir.
लक्षात घ्या, कृष्णाचे रूल म्हणतात कर्मयोग करा, कर्तव्य पार पाडा, हे कृष्णाने सांगून दिलं. आणि मला असं वाटतं जे लोक बिचारे, कारण की मला त्यांच्याबद्दल ना कंटिन्यू प्रत्येक ट्रेनिंग मध्ये माईक घ्यायचे, तर मला जे करून लय प्रॉब्लेम येतात. आज ज्या माणसाला सात आठ लाख पीव्ही लागले, चोवीस हजारवर मागचे सहा सात वर्ष स्ट्रगल केल्यावर चोवीस पंचवीस हजार चेक केला, आणि आज तो माणूस अचानक सोडून गेला. तीनशे चारशे लोकांचे शेतकरी मेळावा प्लॅन केलेला आहे. काय करू शकतो आपण? रडू शकतो, फक्त बोलू शकतो त्यांच्याविषयी. काय करू शकतो? कोण नाही करत कुणासाठी, राईट और रॉंग. अकेले आए हो, अकेले जाना है दोस्त. पण मला वाटतं मनापासून लढा. मला याच्यात खुशी नाहीये, मला खुशी कशाने माहितीये का? ते उपाशी नाही झोपले पाहिजे लोक, घरात दुःख नाही असले पाहिजे लोकांच्या. आणि अशोक सर या लेवलला पोहोचले, प्रत्येकाच्या हृदयात जाऊ राहिले ना. अशोक सरला ते तडप आहे, लोकांच्या डोळ्यात पण कळतं अशोक सर कसे लोक आहेत, अशोक सर कुठल्या अँगलने बोलतात, कुठल्या इंटेन्शनले बोलतात, ही क्लिअरिटी लोकांना पाहिजे. त्यासाठी मला तुम्ही साथ पाहिजे. आहे का तयारी?
Yes sir.
फक्त येस म्हणू नका, पैसे कमवा. तिथे उभं राहिलेले लोक आहेत ना, लाख लाख, तीन तीन लाख, पाच पाच दहा दहा लाख कमवून आणले पाहिजे पोरांनो.
Yes sir.
आणि इथं जर एवढी सिक्युरिटी आहे ना, डोळ्यात डोळे घुसा घुसा, दिवसाला दहा दहा वीस वीस तीस तीस लोकांपर्यंत हे वेळ व्हा, तीन चार तास झोपा, बघा लाईफस्टाईल बनवू शकतो. मग मी म्हणणार नाही मर्सिडीज कशी घ्यायची, मी काय म्हणतो, हे काम करा, याचं डुप्लिकेशन होईल, मोठा पैसा येईल आणि लाईफस्टाईल बनली. माझ्या लीडरची लाईफस्टाईल कधी रिटर्नच आली नाही पाहिजे. आणि जे लोक मला फॉलो करतात ना, त्यांची जिंदगीत लाईफस्टाईल रिटर्न नाही होणार. पण जे लोक वरून डायरेक्शनला सबमिशनला डिस्टर्ब झाले नाही झाले, वरचा टेम्पो खाली येणार म्हणजे येणार गॅरंटी. निर्णय चुकतील, कधी कधी चुकीचं होईल, चुकीची लेट डेव्हलप होईल, कोणी जाईल कोणी राहील, काय मॅटर करत नाही. चला आपण आहेत ना दोन सोबत, मला या गोष्टीचा फायदा लढूया पुन्हा. मी तर लढणार आहे. हे दोन हजार पंचवीस पर्यंत मी टार्गेट घेतलंय. माझ्या मागच्या पंधरा वीस वर्षात जे मी काम केलं ना मॅडम, त्याच्या इक्वलिटीमध्ये मी पंधरा सोळा वर्षात काम एका वर्षात केलं. तुम्ही करताल का? काय काम करणार आहे?
Yes sir.
लोकांना भेटणार. फुल बिझी आहे मार्च पर्यंत माझं शेड्यूल. माझा गुडघा दुखतोय, मला डॉक्टरने एम आर I करायला लावलाय, तिथं ऑपरेशन करावं लागत नाही, गुडघे मला थांबावं लागत नाही. मी म्हणलं नाही.
बॉडीत प्रॉब्लेम, पेन आहे, आजार आहे, रेस्ट करू शकतो मी, येस ऑर नो? मग मी का पंगा घेतलो की माझ्या लोकांसोबत मला करून दाखवायचं, म्हणजे कामं करतील.
Yes.
मी जर
Eight seven six zero गाडी कुणाची ती पटकन काढा, तिथं पोलीस आले उचलायला. एट सेवन सिक्स झिरो नगरची गाडी सतरा.
Praveen sir.
Eight seven six zero.
मला एकच वाटतं, प्रॉपरली फायनलाइज व्हा. फार मोठा बिझनेस आहे, कधी अपडाऊन होईल, कधी स्लो होईल, पण एकच लक्षात ठेवा, चुका तुमची का आणि नेटवर्किंग करा. ठीक आहे, तयारी? आणि जेव्हा युट्यूबला आज झाले ना, ते व्हिडिओ युट्यूबला येणार आहे, त्याच्यावरच तुम्ही त्याच व्हिडिओला पंचवीस पन्नास तास ऐका, कारण की एकदा समजत शब्द लय हायर लेवलचे प्रूव्हन टेक्निक आहे, त्या टेक्निकला बसणं गरजेचं.
Yes sir. नाही.
आणि S C F, mega C O आणि आर टी पी मध्ये फुल क्राऊड घाला, तिथं अठरा वीस तास लोकांची फुल माइंडचं व्हाय क्लिअर करू आपण. जनरेशन प्लॅन मध्ये जेवढा बिझनेस झाला ना, पंच्याण्णव टक्के नवीन लोकांचे व्हाय क्लिअर झाले दोन तीन वर्षात. नो? मग आता तुमच्याच लेग स्ट्रॉंग होऊन जातील, फक्त तुम्ही त्या अँगल त्या गोष्टी येते लक्षात.
Yes.
Thank you very much.
Thank you sir.